आता आम्ही निघालो आहोत गोव्यातील अतिप्राचीन अशा तांबडी सुर्ला इथे असलेल्या शिवमंदिराकडे. हे मंदिर पणजीपासून सुमारे दोन तासाच्या अंतरावर मोलेम येथे असलेल्या भगवान महावीर सेंचुरी या अभयारण्यात आहे. या मंदिरापर्यंत जाणारा रस्ता अतिशय दाट अशा वनराईने नटलेला आहे. यात अनेक जैवविविधता आहे. सुंदर अशा या जंगलातल्या रस्त्याने आपण सुर्ला नदीकडे येऊन पोचतो. मग एक ओढा पार करून आपण मंदिराच्या मुख्य गेटजवळ पोचतो आणि समोर दिसते ते प्राचीन असे शिवमंदिर. तांबडी सुर्ला हे गोव्यातील अतिप्राचीन असे शिवमंदिर आहे. याची स्थापना तेराव्या ते चौदाव्या शतकात कदंब राजवटीत झाली. हे संपूर्ण मंदिर बेसॉल्ट या दगडात कोरलेले आहे. या मंदिराच्या दगडांवर हिंदू देवी देवतांची सुंदर अशी कोरलेली कलाकृती आपल्याला पाहायला येते. फारच मनमोहक आणि डोळ्याचे पारणे फेडणारे असे हे शिवमंदिर आहे. पावसाळ्यात तर इथला निसर्ग अधिकच खुलतो. इथले दृश्य तुम्हाला प्रेमातच पाडेल. निसर्ग शांतता व दाट वनराई लाभलेले असे हे गोव्याचे वैभवच म्हणावे लागेल. या मंदिराच्या कोरीव कामात दशावतार किंवा विष्णूचे दहा अवतार, रामायण, महाभारत, शिवपुराण यांचे नमुने पाहावयास मिळतात. तसेच कोरीव कामात लोकांचे दैनंदिन जीवन, शेती, मासेमारी, नृत्य इत्यादी दृश्ये दाखवली आहेत. मंदिरात स्वस्तिक, पानांनी भरलेले भांडे, पाणी कलश, मगर, मासे, हत्ती असे वैभवतेची प्रतीके कोरलेली आहेत. तसेच मंडपाच्या छताला आधार देणारे जे खांब आहेत आणि गर्भगृह खांबांवर कमळाच्या कळ्या, हत्ती, सिंह, घोडे, नर्तक, संगीतकार, देव, देवी इत्यादी नक्षीकाम आहे. खांबांवर बाजूंनी बाहेर पडणारे कंस देखील आहेत. त्यावर अप्सरा किंवा स्वर्गीय अप्सरांच्या आकृत्या कोरलेल्या आहेत. हे शिवाचे मंदिर म्हणजे ध्यान व शांततेचे ठिकाण. येथील शांती व दिव्यत्वाची उपस्थिती अनुभवता येते. पावसाळ्यात तर तांबडी सुर्लाचे निसर्ग वैभव तुम्हाला प्रेमातच पाडेल. मंदिरातील मुख्य मूर्ती असलेले शिवलिंग हे काळ्या दगडापासून बनवलेले आहे. त्याचा पाया वर्तुळाकार व दंडगोलाकार आहे. नंदी जो शिवाचा द्वारपाल व रक्षक आहे तो मंदिरातील दगडी पाटीवर कोरलेला आहे. त्याच्या गळ्यात घंटा व शिंगांभोवती माळा आहेत. अशा या गर्भमंडपातून समईच्या प्रकाशात दिसणारे शिवलिंगाचे रूप म्हणजे साक्षात शिवशंभोचाच अवतार. अगदी डोळ्याचे पारणे फेडणारे हे दृश्य असते. असे हे सुंदर शिवमंदिर पाहून मनाला फार प्रसन्न वाटले. आता बाहेर पाऊसही खूप होता. मनाला आवर घालत शिवशंकराला मनोमन नमस्कार करून आता आम्ही बोंडला फॉरेस्टकडे निघालो.
हिमालयात असतो. अभि इथे आहे.
ही फिमेल आहे, हा मेल आहे व्हाईट. आणि.
ही फिमेल आहे. हा काय व्हाईट कलरचा? तू तो ह्याच्यावर टाकतो का? हा पियाला आहे का? या फोटो फोटो दिसतो का? इथे तीन चार साळिंदर आहेत. त्यांना पण लूस लागली आहे, बघितलं? आता तुम्हाला इथे दिसतोय, ह्या बघा दोन छान मगरी बघा आजूबाजूला एकमेकांच्या खेटून बसलेत. ह्यात दिसतोय का तुम्हाला मगर? तोंड वर काढले ते.
हम दो.